कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलँड लावलं? उत्तर द्या. याचं उत्तर आहे का आयुक्तांकडं? पॉकलँड 7/12 आमच्या मालकीचा, तुम्ही पोझिशन कसल्या बेसवरती हे करताय? उत्तर द्या. मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये, पाडले भाऊ 36 मीटरला मार्किंग खाली करून दिले, कुणीच माणूस 36 मीटरच्या बाहेर नाहीये. मग तुम्ही का पॉकलँड लावून साफ करताय? तुम्हाला मॅडम घुसता येत नाही. पांढरे साहेब पुढे या, पांढरे साहेब या पुढं. ऐका ना, तुम्ही पण या साहेब. आमचा यांच्याविषयी
कोण आहे मादरचोद? मस्ती करायची नाही, परत सांगतोय. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला काय शिकवताय का? ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या, चला. ताब्यात घ्या ना. सगळं ताब्यात घ्या. बोलते मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय?
नाही, काय उलट बोलता? कोण पोलिसांना धरलंय?
तुम्ही पोलिसाला ओढताय का आम्हाला?
कोणी वाढलं? कोणी वाढलं?
मस्ती करायची नाही, परत सांगतोय.
कोणी वाढलं मला सांगा.
मस्ती बिस्ती नाही, उलट कुणीच नाही. तुम्ही उलट हाताला धरून वाटताय,
तुम्ही काय मनमानी करता काय?
2 मिनिटं ऐका. खड्डा दिला वकील तो.
तुम्ही हाताला धरून वाटताय.
मनमानी करता काय?
तुम्ही पोलिसाला ओढताय का इथं?
सांगा की.
माझ्या अंगाला हात का लावतो?
तुम्ही लावलाय.
काय डोकं फिरलं का? कधी लावलाय?
तुझाच माणूस आहे, तुमचाच माणूस आहे तो.
मी काय केलंय सांगा.
ह्याने मस्ती करायची नाही, मस्ती करायची नाही, परत सांगतोय मी.
नाही नाही, मस्ती नाही, मस्ती कुणी करताय? तुम्ही हात धरून वाटताय.
पोलिसाला ओढलंय, मला ओढलंय, मला मला ओढलंय.
अजिबात नाही उलट, अजिबात ओरडा नाही
कुणाला ओढलंय सांगू का मी? बघायचंय का कुणाला ओढलंय ते? कुणाला ओढलंय बघायचंय का? मस्ती करताय का? आम्ही शांत बसलो म्हणजे? नाही नाही, मला हात वरती, मी एवढी दांडीला बसते
कोणी वाढलं दाखवा की.
तुमचा तो वकील, वकील तो वकील.